नमस्कार मित्रमंडळी, जय गुरुदेव, तुमचं स्वागत आहे. आज आपण कुठेही जाणार नाही आहे. आज आपण फक्त घरी थांबणार आहे. आज आपण फक्त टेरेसवर, जसं मी आता टेरेसवर आहे तसं मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे माझ्या टेरेसवर. तर आज आपण मी या एक छोटासा प्रयत्न करणार आहे. त्या प्रयत्नाच्या मार्फत मी तुम्हाला सांगणार आहे की ध्यान म्हणजे काय, ध्यान कसं करावं, आणि मी स्वतः तुम्हाला ध्यान करून दाखवणार आहे. मी कित्येक वर्ष ध्यान करत आहे, त्याच्यामुळे त्याचे काही फायदे मला खूप झालेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी आता या लॉकडाऊनमध्ये असेल किंवा इन फ्युचर असेल तर ध्यान हे केलंच पाहिजे. तर ध्यान म्हणजे काय आहे आधी आपण ते समजून घेऊया. ध्यान म्हणजे मित्रमैत्रिणींनो, ध्यान म्हणजे एकरूपी होणे. एकरूपी म्हणजे काय, तुमचं शरीर आणि मन हे एकरूपी ध्यान करतं. सगळ्यांना माहिती आहे बॉडी अँड सोल दोन वेगवेगळे पार्ट आहेत, पण ध्यान केल्यामुळे आपण त्याला एकरूप करतो त्या गोष्टीला. हे म्हणजे ध्यान. आता ध्यान करण्यासाठी काय करायचं? सगळे म्हणतात ध्यान करण्यासाठी बाबा ध्यान मी बसलोय, पण करायचं काय? ध्यान करण्यासाठी सगळ्यात पहिले सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मी सांगतो. ध्यान करण्यासाठी तुम्ही खाली बसण्यासाठी आसन घेतलं पाहिजे. आसन घेतलं पाहिजे, खाली काहीतरी अंथरलं पाहिजे, ज्याला आपण बसकर म्हणतो मराठीमध्ये, ते आसन घेतलं पाहिजे. आणि ध्यानाची पोज म्हणजे बसायची पोज ही तुमची कम्फर्टेबल पाहिजे. तुम्ही खाली पण बसू शकता मांडी घालून. जर कोणाला गुडघ्याचा त्रास होत असेल तर ते तुम्ही, अ, खुर्चीवर बसू शकता, पण जास्त गुबगुबीत गादी किंवा सोफा असं नको, की थोडंसं, अ, फ्लॅट सरफेस पाहिजे. म्हणजे खुर्चीवर बसू शकता किंवा स्टूलावर बसू शकता, जेणेकरून तुम्हाला गुडघ्याचा त्रास होणार नाही. आणि खाली बसलं तर सगळ्यात बेस्ट आहे. ध्यान करताना, आणि तुम्हाला एक सांगायचं की ध्यान करताना लाईट कलरचे कपडे घालायचे शक्यतो. जसं मी आत्ता तुम्ही बघितलं तर व्हाईट कलरचा टी शर्ट घातलाय. लाईट कलरचे कपडे असले तर सगळ्यात जास्त चांगलं. तर ध्यानाची पोज ही तुम्हाला सांगितली महत्त्वाची आहे. आसन हे पाहिजे खाली आणि लाईट कलरचे कपडे. आता हे झालं ध्यान करण्यासाठी काय काय आपल्याला गोष्टी लागतात. पण ध्यानाचे दोन प्रकार आहेत जे मी मानतो. ध्यानाचे दोन प्रकार असे आहेत की दोन प्रकारच्या ध्यानामध्ये एक पहिला प्रकार येतो तो सायलेंट MEDITATION. सायलेंट MEDITATION म्हणजे काय, की कुठलाही आवाज किंवा न ऐकून ध्यान करणं. आणि दुसरं आहे म्युझिकल MEDITATION. म्युझिकल MEDITATION हे सगळ्यांना माहीत असेल की तुम्ही कानामध्ये हेडफोन घाला किंवा स्पीकरवर आवाज लावा. त्याच्यामुळे काय होईल, की तुमचं एक त्या वेगळ्या झोनमध्ये तुम्ही निघून जाल. आणि ते जे म्युझिक असलं पाहिजे ते बासरीचं म्युझिक असेल किंवा पा वॉटरफॉलमधनं पाणी पडतंय किंवा पक्ष्यांचे आवाज, तुम्ही जंगलमध्ये असे वेगवेगळे ट्रॅक्स यूट्यूब्सवर अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तिकडनंसुद्धा ते म्युझिक लावून तुम्ही हेडफोन्सला लावून तुम्ही ते ऐकून ध्यान करू शकता. तर असे ध्यानाचे दोन प्रकार आहेत. आणि सायलेंट ध्यान म्हणजे काय, कुठल्याही पिनड्रॉप सायलेन्स पाहिजे अशी गरज नाही आहे, पण म्युझिक न लावता नॉर्मली असं ध्यान करणं म्हणजे सायलेंट ध्यान. आणि जर आवाज नसतील तुम्हाला एका खोलीमध्ये बनवूया. आता मी सकाळच्या वेळेस मी आता टेरेसवर आलेलो आहे ध्यान करण्यासाठी, तर सकाळच्या वेळेस असेल तर सगळ्यात चांगलं, नाहीतर मग तुम्ही समजा जास्त आवाज असेल आजूबाजूला तर एका रूममध्ये पण तुम्ही ते ध्यान करू शकता. आणि ध्याना ध्यानासाठी लोकं मला म्हणजे शक्यतो मी ज्यांना विचारलं आहे त्यांनी सांगितलं ध्यान कधी करायला पाहिजे, की ध्यान तुम्ही कधीही करू शकता. ध्यानाचं असं काही एक टायमिंग नाही आहे. फक्त ध्यानाच्या वेळेस तुमच्या डोक्यात कुठलेही सगळ्यात कमी कामं असतील, म्हणजे कामं नसतील शक्यतो, तर बेटर आहे की ध्यान त्यावेळेस केलं जास्त चांगलं होतं. म्हणजेच कधी सकाळच्या वेळेस, सकाळच्या वेळेस एकदम पहाटेच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस. आपली सगळी कामं झाली उरकली की त्याच्यानंतर आपण ध्यान करू शकतो रात्रीच्या वेळेस. महिलांसाठी दुपारची वेळ ही जास्त चांगली आहे, कारण सकाळपासून ज्या महिला काम करतात, घरगुती महिला, ते झाल्यानंतर दुपारच्या वेळेस त्यांना मध्ये दोन तीन तासाचा एक मध्ये एक वेळ मिळतो, ज्या ज्यामध्ये आपण झोप असेल किंवा बाकीचे आपले छोटी छोटी कामं असतील ती आपण करतो. तर त्याच्याऐवजी तुम्ही पंधरा मिनटं फक्त ध्यान करा, तर त्यावेळेस तुम्ही तो स्लॉट एक तुम्हाला वेगळा मिळतो ध्यान करण्यासाठी. असं पद्धतीने तुम्ही कुठल्याही वेळेस तुम्ही ध्यान करू शकता. ध्यानाचे मित्रगण, मला तुम्हाला सांगायचं आहे की ध्यानाचे भरपूर फायदे आहेत. म्हणजे तुम्ही तर तुम्हाला माहीत असेल ध्यानाचे फायदे, तरी मी तुम्हाला समजून सांगतो. ध्यानाचं मेन म्हणजे आहे तुमच्या नकारात्मकता ज्याला म्हणतो आपण निगेटिव्हिटी, ती निगेटिव्हिटी आपली निघून जाण्यास खूप मदत होते. कारण आपण थिंकिंग जे करतो, बऱ्याच वेळेस आपण निगेटिव्हिटीने थिंकिंग करतो की बाबा आपण हे करायला पाहिजे, नाही करायला पाहिजे, पण आपण म्हणतो नको जाऊ दे, नाही करायला, आपल्याला काय जमणार नाही. निगेटिव्हिटी बऱ्याच लोकांना असते, पण ते ध्यान करून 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 तुम्हाला ती निगेटिव्हिटी ती कन्वर्ट इंटू पॉझिटिव्हिटी ते तुम्हाला होण्यास मदत होते. त्याच्यानंतर मन, माइंड हे एकाग्र होण्या म्हणजे फोकस होण्यासाठी खूप हेल्प मिळते ध्यानामुळे. त्याच्यामुळे तुम्ही कुठलेही काय असेल तर आपलं डायव्हर्जन खूप होतं. एक विचार करायला गेलो तर आपले दहा विचार डोक्यात येतात, त्यावेळेस तुम्हाला एका गोष्टीकडे फोकस करता येत नाही. तर त्यासाठी समजा तुम्ही ध्यान करत राहिले रोज पंधरा मिनटं, तुम्हाला फक्त सांगतोय पंधरा मिनटं तुम्ही स्वतःसाठी वेळ द्या, तर तुम्हाला फोकस होण्यामध्ये मदत होते. असे ध्यानाचे बरेच फायदे आहेत. त्याच्यावर त्याच्यासारखे बरेच फायदे आहेत की डोक्यावरचा ताण कमी होतो, ज्याला आपण स्ट्रेस म्हणतो. आता लॉकडाऊन चाललंय ठीक आहे, पण लॉकडाऊन नंतर सुद्धा कामं तुमची काय कमी नाही होणार आहेत, कामं वाढणारच आहेत. त्याच्यासाठी डोक्यावरचा स्ट्रेस हा आपण कमी करण्यासाठी नॉर्मली पिकनिकला जातो किंवा रिसॉर्टला जातो. त्याच्याऐवजी तुम्ही तिकडे न जाता daily ten to fifteen minutes जरी फक्त हे केलं तरी तुमचा डोक्यावरचा स्ट्रेस कमी होऊ शकतो.
त्याच्यानंतर मन एक तर शांत होतं. मन आपलं जे आहे चिडचिडपणा, राग हा जो आहे आपण बोलता बोलता नंतर आपल्याला त्याचं रिअलाईज होतं की बाबा आपण का चिडलो, आपण हे नाही करायला पाहिजे होतं, पण त्यावेळेस ती वेळ निघून गेली असते. त्याच्यासाठी तुम्ही आधीच जर ध्यान कंटिन्यू ठेवलं तर तुमचं मन शांत राहील. त्यावेळेस तुम्ही जी सिच्युएशन तुमच्या समोर येईल त्या सिच्युएशनला कसं फेस करायचं चिडचिड न करता, ते तुम्हाला लक्षात येईल त्यावेळेस. तर असे बरेचसे खूप महत्त्वाचे फायदे ध्यानातनं मिळतात. आणि शरीरामध्ये सगळ्यात मोठा आत्तासाठी फायदा आहे की ऑक्सिजनचा पुरवठा. ध्यानामुळे आपण ब्रीथ इन ब्रीथ आउट जे करतो, जे श्वास घेतो आणि श्वास सोडतो, त्याच्यामुळे काय होतं की आपल्या बॉडीला ऑक्सिजन आपण प्रॉपर देतो, पुरेसा आपल्याला ऑक्सिजन जो पाहिजे असतो देतो. बरेच लोक श्वास घेताना पूर्ण श्वास आतमध्ये घेत नाहीत. आता नॉर्मली आपण जे बोलत असतो कोणाशी किंवा काम करत असेल तर त्यावेळेस श्वास हा पूर्ण आपण घेत नाही. श्वास पूर्ण घेणं म्हणजे काय, पोट पूर्ण फुगवणं मग सोडून देणं, त्याला श्वास मी पूर्ण घेणं म्हणतो. बरेच लोक अर्धा श्वास घेतात, हाफ पोट आणि हाफ, त्याच्यामुळे श्वास पूर्ण घेत चला, कधीही पण श्वास पूर्ण घ्यायचं आणि त्याच्यामुळे काय होतं ऑक्सिजनचा पुरवठा होतो. आणि ध्यानामार्फत तुम्ही जो ब्रीथ इन ब्रीथ आउट करतो आपण, त्यातनं तुम्हाला शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा खूप चांगला होतो. तर असे काही ध्यानाचे फायदे आहेत. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त आहे शारीरिक आजार बरं होण्यास मदत होते. शारीरिक आजार म्हणजे काय, खूप मोठे मोठे नाही, पण तुम्ही छोटे छोटे समजा, समजा तुमचं खांदा दुखतोय किंवा मान दुखतेय, डोकं दुखतंय, त्याच्यानंतर पोटामध्ये दुखतंय किंवा सर्दी झालेली आहे, म्हणजे छोटे छोटे जे आपले आजार असतात ते लगेच चुटकीसरशी बरे होतात. कारण तुम्ही त्या पर्टिक्युलर बॉडीमध्ये एवढे व्हायब्रेशन्स तुम्ही त्यामध्ये ॲक्टिव्ह होतात आपल्या वेळेस, त्यामुळेच तुम्हाला ते हिलिंग होतं. बॉडी जी असते ती त्या पर्टिक्युलर पार्टला ऑटोमॅटिक हिलिंग करत जाते. तुम्ही जर म्हटलं तर आपण डॉक्टरकडे जातो किंवा डॉक्टरकडे गेलं तरी नुसतं बरं वाटतं. कारण का? कारण ते आपण एक थॉट प्रोसेसने घेऊन गेलो की बाबा आपण इकडे गेलो म्हणजे हे बरं करणार आपल्याला, त्या अर्ध्या याने फिफ्टी पर्सेंट आपण बरे झालेलो असतो, फिफ्टी पर्सेंट फक्त त्यांच्या मेडिसिनने आपण ते बरे होतो. पण मला सांगायची ही गोष्ट आहे की ध्यानामार्फत तुम्ही जर केलं तर तुमचं बॉडी हिलिंग आपली नॅचरली ऑटोमॅटिक करत असते, ऑटोमॅटिक बॉडीला करत असते. समजा इथे काही लागलं असेल तुम्हाला तर ऑटोमॅटिक जखम पकडते त्याला. बॉडी नेचर हे अशी गोष्ट आहे की ती ऑटोमॅटिक हील करते स्वतःला. तर ह्याच्यामार्फत तुम्हाला बॉडी हिलिंग होत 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 होत, कारण तुम्ही एक वेगळ्या ह्याच्याशी कनेक्टेड होतात, आध्यात्मिक ज्याला आपण म्हणतो त्याशी तुम्ही कनेक्टेड होता आणि तुमची बॉडी हिलिंग स्टार्ट होते. त्याच्यामुळे बरेचसे आजार हे त्यातनं बरे होण्यास मदत होते. तर पुढचं तुम्हाला मेन सांगायचं आहे म्हणजे ध्यान कसं करायचं. आता ध्यान कसं करायचं म्हणलं तर बरेच लोक मला म्हणतात की अरे मी ध्यानाला खूप प्रयत्न करतो पण माझं ध्यान काय होतच नाही.
मी खूप ट्राय करतो, माझ्या डोक्यात दहा विचार येतात. दहा विचार येत असतील तर येऊ द्या, काही एक प्रॉब्लेम नाही. विचार येतील ते निघून जातील. तुम्ही जर विचाराला थांबवायचा प्रयत्न केला, ज्या वेळेस तुम्ही विचार थांबवायचा तो जास्त विचार येतो आपल्या डोक्यात. तुम्ही कधी बघा, तुम्ही आता जर आत्तापर्यंत कधी बघितलं नसेल तर तुम्ही समजा कुठली गोष्ट नाही म्हणले तर ती गोष्ट तुम्हाला जास्त सतवते. पण ती जर गोष्ट म्हणले हा ठीक आहे आपल्याला मिळणार आहे, आपण खाणार आहे किंवा आपण जेवणार आहे, आपल्या आपण हॉटेलमध्ये जाणार आहे, ती गोष्ट आपण सहज आपण हे करतो. पण समजा कोणी समजा डॉक्टरने सांगितलं हे तुम्ही पर्टिक्युलर काही खाऊ नका, तर तुम्हाला सारखं तेच दिसतं डोक्यापुढे की बाबा डॉक्टरने सांगितलं पिझ्झा खाऊ नका, बर्गर खाऊ नका, हे खाऊ नका, ते खाऊ नका. आपल्याला वाटतं यार आपण पिझ्झा खायला पाहिजे, बर्गर खायला पाहिजे. त्यावेळेस ते जास्त जाणवायला लागतं because of तुम्हाला ती गोष्ट नाही म्हणून सांगितली आहे. तर कुठल्याही गोष्टीला अडवू नका. तुमच्या डोक्यात विचार येत असतील त्या गोष्टीला अडवू नका, कारण कुठली गोष्ट तुम्ही अडवायला गेले तर ती तुम्हाला जास्त सतवते. तर त्यासाठी तुम्हाला नॉर्मलसारखं बसायचं आहे. ध्यान कसं करायचं म्हणजे नॉर्मलसारखं तुम्ही बसायचं आहे. ब्रीथ इन म्हणजे श्वास जसं तुम्ही नॉर्मल घेताय तसंच तुम्हाला घ्यायचा आहे. डोक्यात विचार असतील तर येऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, ऑटोमॅटिक येतील तसे निघून जातील. मी परत एकदा सांगतोय. त्याच्यानंतर तुमचं एका क्षणाला तुम्हाला असं जाणवेल की आपली बॉडी आपली रिलॅक्स झालेली आहे. बॉडी रिलॅक्स झाली आणि नुसतं शांत बसून राहणं ते सुद्धा ध्यानाची बेसिक स्टेज आहे. ओके सर, आपण आता ध्यान सुरुवात करू. ध्यान सुरुवात करताना तुम्हाला नैसर्गिकरित्या श्वास घेत राहायचं आहे. मी मध्ये मध्ये तुम्हाला इन्स्ट्रक्शन देईन, त्यानुसार तुम्हाला ते करायचं आहे. दुसरी गोष्ट मला सांगायचं आहे की सुरुवातीला आपण अनुलोम विलोम करणार आहोत आणि त्याच्याकडे नंतर मग ध्यानाला सुरुवात करणार. तर आता आपण पहिले तुम्ही आता नीट बसा. नीट बसण्याच्या अवस्थेत तुम्हाला आधी सांगतो, तुम्ही हात जे आहेत, तुम्ही समजा मांडी घातली असेल किंवा स्टुलावर बसले असाल तर स्टुलावर बसले असाल तर हात तुम्हाला असे ठेवायचे. हे दिसत आहेत, हात असे ठेवायचे. हात असे ठेवायचे नाही आहेत, कारण याला आपण जे पाम म्हणतो या पाममधनं आपण जे एनर्जीज आहेत त्या रिसीव्ह करतो. त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या गुडघ्यांवर असे हात ठेवायचे. तुम्हाला जर ही पोज कम्फर्टेबल वाटत असेल तुम्ही ही पोजसुद्धा ठेवू शकता, किंवा ही पण सगळ्यात बेस्ट ही पोज आहे, ही पोज तुम्ही ठेवू शकता. ही पोज तुम्ही अशी ठेवा आणि ध्यान चालू करा. आणि जेवढं जमेल तेवढं ताट बसायचा प्रयत्न करा. एकदम ताट बसू नका, कारण नॉर्मली आपण ताट बसत नाही. काही प्रमाणामध्ये आपला कणा थोडासा नॉर्मल बसल्याने थोडासा वाकडाच असतो. आपण असं बसायला प्रयत्न तर थोड्या सारखं असं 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 होत राहाल, त्याच्यापेक्षा नॉर्मल सारखंच बसा तुम्ही आणि तुमचे हात असेच ठेवायचे आणि नॉर्मल ब्रीथ करायचे आपल्याला. तर आता ध्यानाला सुरुवात करू. पहिले अनुलोम विलोम करूया आपण. अनुलोम विलोम ज्याला माहीत नसेल त्याला मी सांगतो, अंगठा आणि हे बोट, हे दोन बोटं घ्यायचे आहेत. अंगठा याच्यावर ठेवायचा आहे, हे बोट ह्याच्यावर ठेवायचं आहे. पहिले बघा, या नाक नाकपुडीने मी श्वास घेतला, हा अंगठा ह्याच्यावर ठेवला, या नाकपुडीने श्वास सोडला, परत या नाकपुडीने श्वास घेतला, ह्याच्यावर बोट ठेवला आणि अंगठ्याने सोडला. परत इकडनं श्वास घेतला, नाकपुडी बंद केली, इकडनं सोडलं. म्हणजे एका नाकपुडीने श्वास सोडायचा, त्याच नाकपुडीने घ्यायचा, ती नाकपुडी बंद करायची, दुसऱ्या नाकपुडीने श्वास सोडायचा. याला म्हणतात अनुलोम विलोम. ते आता आपण फाय टाइम्स ह्याच्यातनं फाय टाइम्स ह्याच्यातनं करूया. तर तुम्ही तुमचे आसन घेऊन बसा, जी तुम्हाला कम्फर्टेबल पोज असेल ती घेऊ घ्या. आणि आता पहिले आपण अनुलोम विलोम स्टार्ट करूया.